Hello, hi friend, कशा आहात तुम्ही? I hope सगळे ठीकच असताल. तर माझ्या कुकिंग चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. आणि हो फ्रेंड्स, रिक्वेस्ट आहे की ही जी रेसिपी आहे ना, तर स्किप न करता असाच पुढे कंटिन्यू पाहत राहा. आपल्या रेसिपीला स्टार्ट करण्याच्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जेवढं होईल तेवढं शेअर आणि लाईक करायला विसरू नका. मी तुम्हा सर्वांसाठी छान छान अशी रेसिपी घेऊन येत आहे, तर आजही घेऊन आलेली आहे. तर तुम्ही ओळखलेच असेल की आज आपली कोणती रेसिपी आहे. तर हो, वेळ न घालवता आपल्या रेसिपीला आता आपण स्टार्ट करूया. आज आहे दसरा, तर मी माझ्यातर्फे आणि माझ्या परिवारतर्फे तुम्हा सर्वांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्हाला तर माहितीच आहे, आपला हा सण म्हणजे हे सण दिवाळी झाली किंवा दसरा झाला, तुम्हाला सर्वांना माहिती आहे की इकडं आपल्या भारतात आहे ना, देशात आहे ना, की महाराष्ट्र म्हणजे स्टाईल पुरणपोळी बनवतात. तर इथे मी म्हणजे जी सकाळी उठले ना, त्यावेळेस मी काय केलं, पुरणपोळीचा स्वयंपाक केला आणि त्याच्यासोबतच ना काय केले, तो व्हिडिओ मला शूट करता आला नाही, तर त्याच्यासाठी मी काय केले, गोड काहीतरी, म्हणजे तुम्हाला तर मला व्हिडिओ दाखवलाच पाहिजे ना, तर काहीतरी गोड, त्याच्यासाठी मी काय केलं, ठीक आहे म्हणलं चला आता दिवाळी तर आलीच आहे, पण रव्या लाडूपासून आपण काय करूया, सुरुवात करूया. तर ही रेसिपी मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. चला तर मग आपली रेसिपी आता आपण स्टार्ट करूया. तर इथं मी घेतलेला आहे एक वाटी रवा. इथं मी घेतलेला आहे रवा. तो रवा आहे माझ्याकडं म्हणजे मोठ्या साईजमध्ये होता. व्हिडिओमध्ये शिंका खूप यायला लागल्या, थोडासा आवाज वेगळा येईल, थोडंसं समजून घ्या. ठीक आहे. आपण इथं काय केलंय, एक मोठी वाटी जी आहे ना रवा घेतलाय, तो रवा आहे मोठ्या साईजमध्ये. तुमच्याकडे बारीक रवा असेल शक्यतो तेच घ्या, जर नसेल तर मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ शकता. तर इथं मी काय केले, रव्याला ना म्हणजे भाजलेलं नाहीये, डायरेक्टली मी काय केले, मिक्सरमधून बारीक करून घेतले. त्याच्यासोबतच एक मेजरमेंटचं कप घेतले, ते कप आहे साखर. आणि साखर पण काय केली, पिठी साखर त्याची तयार करून घेतली, म्हणजे मिक्सरमध्ये बारीक करून घेतले. ती घेतलेली आहे चाळून. पण शक्यतो रवा लाडू बनवायचे असेल ना, तर तुम्ही काय करा, साखर चाळूनच घ्या, मोठे दाणे त्याचे घ्यायचे नाही. तर ठीक आहे, आपलं ते सगळं काय झालेलं आहे. इथं मी काय केलंय, अर्धी वाटी, छोटी जी अर्धी वाटी आहे ना ती घेतली, तूप घेतलेलं आहे.
अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी काय केले आता कढईमध्ये ॲड केले. तूप चांगल्यापैकी गरम झाले आणि त्याच्यामध्ये जे आपण एक वाटी रवा मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे ते इथे ॲड केलेला आहे. त्याला काय करायचं चांगल्यापैकी भाजायचे. आता तुम्ही म्हणताल कशाप्रकारे, तर काय करायचं गॅसचा फ्लेम एकदम कमी करायचे. 15 ते 20 मिनिटं त्याला कंटिन्युअसली चालवत राहायचे आणि नंतर काय करायचं आपला रवा लाल होऊन द्यायचा नाहीये, फक्त भाजून घ्यायचा आहे. म्हणजे काय होतं, की जेणेकरून आपल्याला शिरा बनवायचा नाहीये, रवा लाडू बनवायचा, त्याचं ते पांढराच असतो. तर काय करायचंय जे रवा आहे ना ते चांगल्यापैकी भाजून घ्यायचे. तर तुम्ही ते पाहत <coughs> आहे की कशा प्रकारे जे रवा आहे ते भाजून घेत आहे. त्याचा कलर पूर्ण असा चेंज पण झालेला नाही आहे, तसा आपला कलर राहिलेला आहे, ते तुम्ही पाहू शकता. आता तुम्ही इथं पाहू शकता आपला रवा भाजत आहे, पूर्णपैकी भाजलेला नाही. तिथं आपण काय करूया, थोडीशी इलायची जी आहे त्याची पावडर तयार करून घेतली. आता ते पावडर काय करायची आपल्या रव्यामध्ये ॲड करायची, म्हणजे जेणेकरून काय होतं की ते पण भाजलं जातं. आता आपलं जवळपास झालेलं आहे, तर आपण ह्याच्यामध्ये काय करायचं पिठी साखर ॲड करायची. आणि हो, पिठी साखर ॲड करताना लक्षात ठेवायचे गॅसचा फ्लेम बंद करायचा आहे, की जेणेकरून काय होतं की त्याचं पाणी सुटेल, म्हणजे पाणी सुटणार नाही हे लक्षात ठेवायचं. तर पाणी सुटेल तर काय करायचं गॅसचा फ्लेम बंद करायचा आहे. नंतर थोडी साखर जी आपण घेतली ना, आता साखर घेतलेली आहे 1 कप मेजरमेंटचा कप आहे ना तेवढं घेतलेलं आहे. आता तुम्ही तेवढं टाकू नका, म्हणजे काय करा अर्ध टाका, म्हणजे अर्धा कप घ्या. जर तुम्हाला जास्त गोड हवे असेल तर तुम्ही गोड ह्याचं कमी जास्त करू शकता. इथं मी फक्त अर्धा कप घेतलेला आहे. तर असं झालं की आपण पिठी साखर काय करतो, साखर ज्यावेळेस मिक्सरमध्ये बारीक करून घेतो ना त्यावेळेस ती पावडर जास्त होते. तर त्याच्यासाठी काय करायचंय अर्धाच कप घ्यायचंय. ठीक आहे, आता आपण काय करूया ह्याला ना पूर्णसारखं मिश्रण तयार करून घेतले. त्याच्यासोबतच काय करायचे जे झाकण आहे ना ते ठेवायचे जवळपास अर्धा तास. अर्धा तास म्हणजे काय होतं की ते थोडंसं कोमट असतं. साखर टाकल्याच्या नंतर काय होतं त्याला ओलसरपणा येतो. तो रवा जे आहे ना तो फुगतो. तुम्ही तर पाहू शकता रवा एकदम सॉफ्ट असं झालेला आहे. आता आपण काय करायचंय ह्याला माहिती आहे का, आता आता ह्याच्यामध्ये थोडेसे ड्रायफ्रुट्स टाकले तर तुम्हाला टाकायचे असेल तर तुम्ही टाका. माझ्या लक्षात नव्हतं मनुके टाकायचं, ते लक्षातच नाही राहिलं माझ्या, कारण भरपूर काल कामे होती त्याच्यासाठी लक्षात राहिलं नाही. तुमच्याकडे असेल तर तुम्ही टाका, नाहीतर मग स्किप पण करू शकता.
हो, पण जे आपले काजू बदाम आहेत ना, ते आत्ता नाही टाकायचे, नंतर टाकायचे आहेत. म्हणजे काय होतं, की रव्यामध्ये ज्यावेळेस आपण मिक्सरमध्ये काढू ना, त्यावेळेस काय होईल माहिती आहे का? पूर्ण बारीक होईल, ते व्यवस्थित लागणार नाहीये. तर आपण काय करायचं, आत्ता एक मिक्सरचं भांडं घ्यायचंय, त्या भांड्यामध्ये थोडासा रवा ॲड करायचा, थोडंसं तूप ॲड करायचंय आणि ते मिक्सरमध्ये एकसारखं बारीक करून घ्यायचं. म्हणजे जेणेकरून काय होतं, की ओलसरपणा येतो. आता तुम्ही तर पाहू शकता मगाशी कसं होतं ना, आता कसं आहे. आता तुम्ही इथं पाहू शकता मस्तपैकी आपलं जे रव्याचं पीठ आहे व्यवस्थित झाले. आता ह्याच्यामध्ये मिक्सरमध्ये पूर्ण बारीक करून घेतलं रवा आणि त्याच्यामध्ये आता मी काय केले, जे काजू बदाम आहे छोटे-छोटे तुकडे केले ते ह्याच्यामध्ये ॲड केलेत. आता काय करायचं, मिश्रण एकसारखं तयार करून घ्यायचे. जर तुम्हाला असे नाही जमले तर मी काय करायचे, थोडंसं दुधाचा चितडा मारायचा आहे आणि जेणेकरून आपले लाडू तसे बांधले जातील. आता मी ते काय केलं, डायरेक्टली जे दूध आहे ते ओतून घेतले. म्हणजे काय होतं माहिती आहे का, दूध आपण कालवून घ्यायचं. ते मनाने 5 मिनिटात आहे ना एकदम फुगतो आणि जेवढं काय दूध आहे ना, ते काय करत होतं, की ते सगळं सुकून जातं. तर तुम्हाला डायरेक्टली जमत नसेल तर काय करायचं, थोडं पीठ साईडला घ्यायचंय, थोडंसं दुधाचा हात असं घ्यायचा आणि नंतर पूर्ण मिश्रण करायचं. मग लाडू बांधायला चालू केले आणि हे लाडू मी काय केले, मोठ्या-मोठ्या साईजमध्ये ठेवले. मला आवडले नाही. त्यासाठी मी काय केले, हे लाडू तोडून परत एकदा बनवले छोटे-छोटे साईजमधले. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता कशाप्रकारे माझे लाडू जे आहेत ना, एकदम परफेक्टली असे झालेले आहे आणि खूप असे घरच्यांना पण खूप आवडले. हे मी दाखवताना मोठे दाखवले. म्हणलं ठीक आहे. पण मला पाहायलाच बरं वाटलं नाही. त्याच्यासाठी मी काय केलं, ते लाडू तोडले आणि पुन्हा एकदा बनवले. तर हे आधीचे लाडू होते, पण तुम्ही आता पाहू शकता, की आपले कशाप्रकारे मी नंतरचे जे लाडू आहेत ना, ते बनवलेले आहेत. तर खूप असे सुंदर दिसत आहे, सुरेख दिसत आहे आणि दिसण्यावरनं नाही तर टेस्टला पण तसेच झालेले आहेत. तर फायनली माझी दसरा स्पेशल जी रेसिपी आहे ना, रवा लाडू, ती झालेली आहे. आणि हो, तुम्ही दसऱ्याच्या दिवशी काय बनवलं ते पण मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि हो, ज्यांनी ज्यांनी हा माझा व्हिडिओ पाहिला असेल ना, त्यांचं खरंच मनापासून आभार मानते आणि माझ्यातर्फे आणखीन एकदा दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि हो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घेत राहा. सर्वात महत्त्वाचं खात राहा, आनंदात राहा, हसत राहा आणि हो, आनंद पण घेत राहा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.